नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त सुकी भाजी बनवणार आहे, वांग्याची भाजी. तरी बघा, मी इथं अशा लांब फोडी करून घेतलेल्या आहेत. एका वांग्याचे मी चार भाग केलेले आहेत. तर इथं मी अडीचशे ग्रॅम वांगे घेतलेले होते आणि वांग्याचे पूर्ण मी असे चार चार भाग करून घेतलेले आहेत मस्त. तिकडे मी अगोदर गॅसवरती कढई ठेवलेली होती आणि कढई छान अशी गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकून घेऊ. तेलचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. तर इथं मी तीन पळ्या तेल घातलेलं आहे आणि तेल छान असं गरम झालेलं आहे मस्त. आता इथं मी जे वांगे चिरलेले होते ते वांगे आता मी ते तेलामध्ये पाच मिनटं छान असे शिजवून घेणार आहे. अगोदर तेलामध्ये शिजल्यामुळे काय होतं की छान असा स्वाद पण येतो आणि भाजी पण मस्त पटकन होते. तर बघा, इथं मी असं तेलामध्ये छान असे शिजवून घेतलेले आहेत वांगे आणि छान असा कलरही आलेला आहे वांग्यांना, बघू शकता तुम्ही. मी कमीत कमी पाच मिनटं असेच प्रकारे शिजवून घेणार आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे पाच मिनटं आणि आता पाच मिनटानंतरच बघू आपण. तर पाच मिनटं झालेले आहेत आता. बघा, छान असे शिजलेले आहेत वांगे मस्त, बघू शकता तुम्ही, कलरही छान आलेला आहे मस्त. आता आपण ह्याच तेलामध्ये आता मी इथं जिरं, लसूण आणि अद्रकची पेस्ट केलेली आहे. बघा, असं ठेचून घेतलेलं आहे मी खलबत्त्यामध्ये. आता हे जिरं, अद्रक आणि लसूण हे सगळं साहित्य तेलामध्ये आपण छान असं परतून घ्यायचं आहे, छान तळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर बघा, छान असं तळलं गेलेलं आहे मस्त जिरं, अद्रक आणि लसूण. आता याच्यामध्ये एक चम्मच धने पावडर घेतलेली आहे मी, दोन चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद पावडर आणि अर्धा चम्मच जिरं पावडर. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याच्यात मी काही मसाले वगैरे ॲड करणार नाही आहे, कारण मी साधी आणि सोपी भाजी बनवणार आहे मस्त, जे आपल्या घरात रेग्युलर आपण बनवतो अशाच प्रकारे. आणि मी सुकी भाजी बनवणार आहे मस्त. तर बघा, मी अशा छान तिखटमध्ये छान असे दोन मिनटं वांगे छान असे परतून घेतलेले आहेत, मस्त मिक्स करून घेतलेली आहेत. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे मस्त, एकच नंबर. आता आपल्याला इथं चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्या परत आपण दोन मिनटं छान असं वाफेत शिजवून घेऊ.
छान असा मस्त कलर आलेला आहे भाजीला, एकच नंबर आलेला आहे. आता थोडंसं नॉर्मल पाणी टाकणार आहे मी, जास्त नाही टाकायचं आहे, नॉर्मलच, कारण मी सुकी भाजी बनवणार आहे, कमी रशाची भाजी बनवणार आहे म्हणून मी नॉर्मलच पाणी टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. तर इथं मी बघा छोटा चम्मच घेतलेला आहे, आपण जो पोहे खायला वापरतो त्या चम्मचने मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. तर दीड चम्मच टाकलेलं आहे मी. तर बघा छान असा कलर आलेला आहे मस्त भाजीला आणि छान वांगीसुद्धा शिजलेली आहेत मस्त. तर आता आपण फक्त दोनच मिनटं शिजवणार आहे ती भाजी, जास्त शिजवायची गरज नाही आहे. आणि मी नॉर्मल थोडंसं अजून परत पाणी टाकलं आहे, जास्त नाही टाकलेलं आहे, नॉर्मलच टाकलेलं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते दोन मिनटं आणि आता आपण दोन मिनटानंतरच बघू. तर चला मग आता दोन मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण वांग्याची भाजी कशी झाली. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे मस्त आणि एकच नंबर तरी आलेली आहे मस्त, भरपूर तेल सुटलेलं आहे मस्त भाजीला, छान अशी सुकी भाजी झालेली आहे मस्त. बघू शकता तुम्ही बाजरीची भाकर किंवा चपातीसोबत आपण ही भा भाजी खाऊ शकतो किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो, अशी भाजी झालेली आहे मस्त. आणि छान असे वांगे पण मस्त मऊ झालेले आहेत, छान शिजलेले आहेत मस्त. तुम्हाला दाखवते मी, तर बघा किती मऊ झालेले आहेत मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.